आई, काऊन बडबड करायली उगच?
हा. अरे, काय या डोंगराला केलंय घर.
मग?
ते या रिंगू रिंगू सरे पाय दुखायला लागले, तिथंच बरं होतं.
तुम्हाला कुठे तिथं खाली जायचंय रेंगायला एवढं? इथंच तर वरती बसलं की झालं माणसं. तुम्ही कोणतं खालीवर खालीवर करणार? तुम्हाला काय पाहिजे खाली जायला?
सरी बेजारी झाली ना पसारा भरू भरू.
मग आम्ही आणलं ना मग उचलून, त्यात काय एवढी मोठी गोष्ट झाली? आता तुम्हाला उतरायचं तरी कशाला? इथं वरती बसायचं, खायचं प्यायचं मस्त, आपलं जे सांगायचं आम्हाला सांगायचं.
अरे, हे सरे पाय दुखायलेत ना आता.
मग उद्या एक इंजेक्शन देऊन आणू.
सर हे हाडं फूट झाली ते टेम्पो असं उड्या हाणून.
मग ते आता सामान आलं तर उद्या तर हाणणंच आहे ना आपल्याला.
सर डोक्यात लागले माया.
आम्हाला काय माहित.
तो काय मस्त बसली आरामशीर.
आरामशीर बसले, इथं येऊन खोल्या पाहिल्या, काम पाहिले, इथं धावपळ मारण्याची झाली आमची.
या डोंगराला आपल्या बापाचा लाग नाही राहायला इथं. पोरी, आता नाटक करू नको, पोरला इकून तिकडं पळवायलीच नाही लेकरायला.
पण तिथे काम चांगले नव्हते ना, म्हणून पळायला लागलं. आता काम चांगले लागतील, आपलंही चांगलं होईल, यामुळे पळलो ना यांना.
अहो, लय पळालेत ना, इथं नाचावा तिथं नाचावा.
कुठं नाही नाचायचं.
काहीतरी आरामशीर राहायचं.
आता आता इथं आलोच ना, इथं चांगलं कमवायचं, चांगलं खायचं, राहायचं. आता कुठं नाही पळायचं आता.
काय नाही माही सरे टोंगळे दुखायला लागले.
तुमचे टोंगळे आपण उद्या नीट करू टोंगळे.
काय नाही, आता मला एखादं इंजेक्शन द्या आता. नाशिकच बरं नव्हतं का?
काय ते नाशकात ठेवलंय? काही एवढंसं पेमेंट येतंय, घर भाडं भरायचं आणि खायचं, मागं काय टाकावं, लेकरांचं कसं पाहावं?
मला नाशिकच आवडत आहे बाई.
काय नाशकाचं ते खरे माय, नाशिक आवडायला तेवढा.
माईपशी आणून बसवलं इथं. जावायला लोक इज्जत देत नसते सासरवाडीला, माहितीये का, जवळची जवळ.
त्यात काय होत नाही, असं नाही माहेरचे की इज्जत देणार नाही. त्यांना इज्जत भेटत त्यांना, पण त्यांचंही चांगलं होतं आणि त्यांनाही पाहायचंय. आजपर्यंत पाहिले ना काय चांगलं झालं? उगं खात ते भाडं भरतात ते. चांगलं करायला माणूस तर करू द्या ना, नंतर लोक बोलतील. चांगलं केलं तरी बोलतात लोक, वाईट केलं तरी लोक बोलणारच.
हा, जावई तो इज्जत करायची त्या जावयाची चांगल.
मग त्यांनी जावायची खालून ते वरपर्यंत इज्जत केली जाती.
हा, मग तेच पाहिजे आम्हाला, इज्जत करायची.